नमस्कार श्रोते हो, मी साहित्यकलेची विद्यार्थिनी कुमारी श्रुती रसाळ. मी आजवर विविध मासिकांमधून, वृत्तपत्रांमधून तसेच दिवाळी अंकांमधून ललित लेखन, वैचारिक लेख तसेच बातमी लेखनसुद्धा केलेलं आहे. तर मला तुम्हा सगळ्यांना सांगण्यास खूप आनंद होत आहे की माझा पहिला कविता संग्रह पापणीच्या पंखाखाली हा तुमच्या भेटीला येणार आहे. या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा जुने विवा कॉलेज सेमिनार हॉल, 22 नोव्हेंबर 2025 शनिवारी संध्याकाळी 4 वाजता प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. तर मोठ्या संख्येने तुम्ही सगळ्यांनी तिथे हजर राहावे असं मी सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देत आहे. या कविता संग्रहाच्या प्रकाशनाच्या वेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे लोकशाही मराठी न्यूज चॅनलचे संचालक श्री गणेश नायडूजी, त्यानंतर मुंबई विद्यापीठ लोककला अकादमी विभागाचे प्रमुख श्री डॉक्टर गणेश चंदनशिवे सर आणि अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते श्री प्रदीप विजया राधाकृष्ण कबरे सर या कार्यक्रमामध्ये यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तेव्हा सगळ्यांनी, सगळ्या वाचकांनी या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित राहावे असे मी सगळ्यांना आवाहन करते.